पूर्वीच्या काळी जीवनाची सधनता आणि समृद्धता या चार गोष्टीतून व्यक्त व्हायची. अंगणामध्ये गाई वासरू, पोटी एखादं लेकरूबाळ, झोपाळ्यावर झुलणारे सासू सासऱ्यांसारखे अनुभवाचे दैवत आणि कपाळाला असणारे कुंकू, एखादा जमिनीचा तुकडा आणि कष्ट करण्याची अंगातील धमक. आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून अंगणामध्ये असलेल्या गायीच्या गोठ्यांच्या शोभेचं वर्णन आणि त्यासाठी किती मोठं नशीब लागतं हे वर्णन केलेलं आहे. पाहूया. पाहिटच्या पारी धार फुटेन गुंडीत, वाणीचा बाळराज गवळी झोपच्या धुंदीत. गायीच गोमतीर अंगणी झाली गंगा, वाणीच्या बाळराजा दैव तुह पांडुरंगा. गायीच गोमतीर अंगणी आलाय पूर, बाळा मह्या राघोबाचं भिजलं गवळ्याचं धोतर. गवळ्याच्या म्हशी बसल्या डबोडबी, वाणीचा बाळराज गवळी महाधनलोभी. गवळ्याच्या म्हशीन आलनी मालनी, राघोबाची मह्या हळू गवळ्याची चालनी. पहाटेची वेळ आहे. वासरं पान्हा येण्यासाठी गायीजवळ सोडलेली आहेत. गायीच्या धारेचा आवाज दुधाच्या चरवीमध्ये येतो आहे. अशी अतिशय सुंदर अशी सधनता दूध दुभत्याचं घर या ओवीमधून व्यक्त होत आहे. त्याचबरोबर तिच्या लेकाचं कौतुक ती या जात्यावरच्या ओवीमधून करताना दिसते.